महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावा यासाठी शेतकऱ्यांचा माल आता आसाम आणि पश्चिम बंगालमध्ये पाठवण्यात येणार असल्याची माहिती कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी दिली आहे. यासाठी मुंबईहून आसामला जाणाऱ्या गुवाहाटी एक्सप्रेसला राष्ट्रीय किसान बाजार नावाची बोगी जोडण्याचा प्रस्ताव राज्य सरकारनं केंद्राला दिला आहे. त्याचप्रमाणे पश्चिम बंगाल आणि आसाममध्ये पणन खात्याचं कार्यालय सुरू करण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याची माहितीही सदाभाऊ खोत यांनी सांगलीत दिली.
राज्यातून डाळिंब जाऊ शकतं, आपल्या राज्यातून कांदा जाऊ शकतो, आपल्या राज्यातून बेदाणा जाऊ शकतो आणि तिथल्या बाजारपेठेमध्ये या मी सांगितलेल्या भाजीपाल्याची आणि फळांची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. आता आपल्या राज्यातूनच तिथं माल जवळजवळ चाळीस टक्के जात आहे, पण तो व्यापाऱ्यांच्या माध्यमातून जात आहे, त्याचा फायदा डायरेक्ट शेतकऱ्याला होत नाही. आणि म्हणून तिथं बाजारपेठ जर मिळवायची असेल तर आपल्या शेतकऱ्याला पायाभूत सुविधा आपल्याला द्याव्या लागतील. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आसामला आपण आता पणन खात्याचं कार्यालय सुरू करायला आम्ही मान्यता दिलेली आहे. हे पहिल्यांदा घडत आहे की दुसऱ्या राज्यामध्ये आपलं मार्केटिंग खात्याचं कार्यालय सुरू होत आहे आणि आम्ही आता एक प्रस्ताव तयार केलेला आहे, केंद्राला आता तो मी सादर करत आहे. तो प्रस्ताव असा आहे की मुंबई गुवाहाटी जी रेल्वे जात आहे त्या रेल्वेला एक बोगी राष्ट्रीय किसान बाजार नावानं जोडण्याचा प्रस्ताव आम्ही देत आहोत.